Lokastha न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देण्यात यावी. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. हदगाव येथील शिक्षण घेत असणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर तेथील शिक्षकानेच अत्याचार केला. गुंगीचे औषध देऊन अत्याचार करणाऱ्या या शिक्षकावर कडक शिक्षा करावी. अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या तथा गुरु शिष्याच्या नात्याला कलंक लावणाऱ्या या व्यक्तीस फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच त्यांना मदत करणाऱ्या सुद्धा समक्ष गुन्हेगार समजून त्यांना सुद्धा कडक शिक्षा करण्याचे यावेळी अशी मागणी करण्यात आली. याविषयीचा पाहूया खास वृत्तांत.
कोळी धुळ्याहून इथं आलेली आहे. माझ्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी जमात बांधवांवर जिथे जिथे अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना मदत करणं किंवा त्यांना मदत मिळवून देणं यासाठी मी नेहमी कार्यरत असते. आणि ज्यावेळी गेल्या आठवड्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील माझ्या महादेव कोळी जमातीच्या एका अल्पवयीन मुलीवर जो नराधम मुख्याध्यापकाने इथं जो अतिप्रसंग करून जो अत्याचार केलेला आहे त्याला फाशीची शिक्षा करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्या मुख्याध्यापकाला वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत जो कोणी आहे मदत करणारा डॉक्टर, त्याचा दवाखान्याचं लायसन रद्द व्हावं या पद्धतीच्या मागण्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केल्या आहेत आणि त्यांनी देखील आमच्या मागण्या स्वीकारून तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे संबंधित जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्यामुळे त्या मुलीच्या जीविताला धोका आहे, तिच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा सुरक्षेची देखील मागणी आम्ही केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या महाराष्ट्रातील ज्या स्वतःला महिला आयोगाच्या किंवा महाराष्ट्राच्या नेत्या समजतात, चित्रा वाघ असो, सुषमा अंधारे असो, सुप्रिया सुळे असो किंवा रुपाली चाकणकर असो, या ज्या महिला आहेत त्या महाराष्ट्रामध्ये डंगारा पिटवतात की आम्ही महिलांच्या वाली आहोत. परंतु या महिलांना ज्यावेळेस एक आमच्या आदिवासी महादेव कोळी जमातीच्या मुलीवर जेव्हा अत्याचार झालेला आहे त्यावेळी यांचे तोंड बंद झालेले आहेत, तोंड शिवल्याप्रमाणे या वागत आहेत. त्यांना एकच सवाल आहे, तुम्ही नेहमी कुठेही जाताना महिलांच्या वाली असं दाखवतात, तुम्हाला महादेव कोळी समाजाच्या मुलीवरचा अत्याचार तुम्हाला दिसला नाही का? आणि वेळोवेळी आमच्या समाजावर प्रत्येक वेळी अत्याचार अन्याय होतोय जिथं तिथं. त्यावेळेस या महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर असोत, चित्रा वाघ असोत, सुषमा अंधारे असोत किंवा राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे असो, यांचे तोंड शिवलेले आहेत. कारण आमचे देखील उपोषण झालेले आहेत, अठरा दिवसाचे याचे पुष्कळ मोर्चे आंदोलन, पेट्रोल टाकायच्या घटना झालेल्या आहेत समाजाला दातीचे दाखल मिळण्यासाठी, परंतु यांचे तोंड शिवलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये महिला आयोग नाही असं आम्ही गृहीत धरतो. हेच आम्हाला म्हणायचं, यांनी तात्काळ लक्ष द्यावं आणि मुलीला मदत करण्यासाठी यावं. धन्यवाद.
मी शंकर मनाळकर, कोळी महासंघ मराठवाडा अध्यक्ष.
तामसा येथील माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक राजू सिंग चव्हाण या नराधामाने आमच्या समाजाच्या, आदिवासी कोळी समाजाच्या आमच्या भगिनीवर जो अत्याचार केला त्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलं की बा त्याला कठोर ते कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला ज्यांनी कोणी मदत केली त्यासुद्धा लोकांना शिक्षा मिळाली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आम्ही एस पी साहेबांना, जिल्हाधिकारी कार्यालय साहेबा साहेबांना व मुख्यमंत्री साहेबांना, राज्याचे गृहमंत्री यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आदिवासी कोळी समाजाच्या भगिनीवर जेव्हा अन्याय होतो तेव्हा या महिला आयोगाच्या जे महिला अध्यक्ष असतील, महिला आयोगाचे अध्यक्ष असतील, सुप्रियाताई सुळे असतील, ज्या सुषमाताई अंधारे असतील, चित्राताई वाघ असतील, या महिलांचं का लक्ष जात नाही जेव्हा आदिवासी मुलीवर अत्याचार होतो? जर समजा इतर कोण्या समाजाच्या जर महिलेवर अत्याचार झाला तर या महिला तुटून पडतात, तर आदिवासी महिला समाजाची मुलगी का ही महिला नाही का? आमचा त्यांना सवाल आहे. तर तुमच्या माध्यमातून माझी विनंती राहील किंवा त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली पाहिजे किंवा त्या मुलीला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे, त्या लोकांनी तिथे भेट दिली पाहिजे, त्या भागाचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे. Thank you.